नमस्कार शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून पाच जूनपासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू आहे आज जसं आंदोलन सुरू आहे तशी गर्दी वाढत जाते सोमवार मंगळवार परत गर्दी कमी कमी होत जाते हे चित्र चांगलं नाही जर आपल्याला ना वाढीव टप्पा हवा असेल येणाऱ्या पावसाळ्या अधिवेशनामध्ये जर आपण त्याची तरतूद करून घ्यायची असेल तर राज्यातील सर्व शाळेतील किमान दोन दोन शिक्षक आझाद मैदानामध्ये उपस्थित राहणं आवश्यक आहे आणि शिक्षक समन्वय संघाचे जे प्रमुख नेते आहेत त्यांनी सुद्धा घरी न जाता आझाद मैदानात बसून राहणं आवश्यक आहे याचं कारण आपण जो वसा घेतलेला आहे तो वसा पूर्ण केल्याशिवाय राज्यातील सर्व शाळांना वाढीव टप्पा मिळणार नाही आपण कोणाच्या भरोश्या राहू नका काही पोपटपंची बोलून जातात झालंय हे होणार आहे अशा लोकांच्याकडे लक्ष देऊ नका अजून कोणत्याही प्रकारचं काही झालेलं नाही जोपर्यंत आझाद मैदानात जोर लागणार नाही तोपर्यंत मंत्रिमंडळात किंवा या पावसाळ्या अधिवेशनात आपल्या प्रश्नाचा विचार केला जाणार नाही आणि ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा जर जा धोका झाला तर त्याला सर्वस्वी घरात बसणारे सर्व शिक्षक बंधू भगिनी असतील माझी कळकळीची विनंती आहे की सर्वांनी कोणतंही कारण न सांगता सोमवारी प्रत्येक शाळेतून किमान दोन व्यक्ती आझाद मैदानामध्ये पाठवून देण्यात यावे धन्यवाद